पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतातल्या दोन दहशतवाद्यांबरोबर मिळून कट करून पहलगामचा हल्ला घडवून आणला या गोष्टीवरती शिक्कामोर्तब झालंय खरं. मात्र भारतातले दहशतवादी आदिल गुरी आणि आसिफ शेख यांची घरं तोडली सुद्धा गेली आहेत. मात्र आज दोन महत्त्वाच्या घटनांबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचंय. एकीकडे दहशतवाद्यांचा हा प्लॅन ए फसला आणि त्यानंतर त्यांनी प्लॅन बी अंमलात आणला असा दावा एका प्रसिद्ध मॉडेलने केलाय, तर दुसरीकडे पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक दार यांनी एक खळबळजनक वक्तव्य केलंय. हल्ला करणारे स्वातंत्र्य सैनिक असू शकतात असं विधान दार यांनी केल्यानं आता एकीकडे पाकिस्तानचा दहशतवादी काही दिवसांपूर्वी भारतात दाखल झाले होते या विधानाला पुष्टी मिळण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे पाकिस्तान आपली आगीत तेल ओतणारे वक्तव्य करण्यापासून थांबणार नाही हे या व्हिडिओतनं आपल्याला या घटनांमधून आपल्याला पाहायला मिळतंय. आज या दोन घटनांबद्दल आपल्याला बोलायचं आहे, मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. प्रसिद्ध मॉडेल Ekta Tiwari हिनं एक दावा केलाय. तिच्या म्हणण्यानुसार आपण या दहशतवाद्यांना पाहिलंय असा तिचा दावा आहे. Ekta तिवारीच्या म्हणण्यानुसार
आमचा वीस जणांचा ग्रुप तेरा एप्रिलला काश्मीरमध्ये फिरायला गेला होता. वीस एप्रिलला आम्ही पहलगामला पोहोचलो. त्या दिवशी एक खेचराचा मालक आणि त्याच्यासोबत असणाऱ्या दोघांच्या हालचाली आम्हाला संशयास्पद वाटल्या. तो खच्चर मालक सतत फोनवरून कोणाशी तरी बोलत होता. त्याच्याकडे बटनवाला फोन होता आणि तो मोज्यात लपवताना त्याला मी पाहिलं होतं. तो खोऱ्यात पस्तीस बंदुका पाठवण्याविषयी बोलत होता. त्याला कोणीतरी प्लॅन ए फेल झाल्याचं सांगितल्याचं मी ऐकलेलं आहे. ते आम्हाला कुराण का वाचत नाही असं विचारत होते. माझ्या भावाच्या गळ्यात रुद्राक्षाची माळ होती, त्यावरून सुद्धा त्यांनी वाद घातला होता. हा खेचर स्वार पोलिसांनी जारी केलेल्या स्केचशी मिळता जुळता होता. ते आम्हाला आमच्या धर्माविषयी, अजमेर दर्ग्याविषयी विचारत होते. त्या लोकांना आम्हाला बैसरन व्हॅलीत न्यायचं होतं, मात्र आम्हाला त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. आम्ही व्हॅलीला जाण्याआधीच थांबलो. त्यावरून त्या लोकांनी आमच्याशी हुज्जत घातली. माझ्याकडे त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे.
असं Ekta Tiwari यांचं म्हणणं आहे. म्हणजे जर त्यांच्याकडे बंदुका आल्या असत्या तर तिवारी आणि त्यांच्यासहित असणाऱ्या वीस जणांवर त्यांनी प्लॅन ए वापरला असता आणि पहलगामचा हल्ला काही दिवसांआधीच झाला असता असं म्हणायला वावे. दुसरीकडे पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक दार यांनी उधळलेल्या मुक्तफळांनी पाकिस्तानला काश्मीर खोरं कसं पेटतं ठेवायचंय याचा उत्तम दाखला पाहायला मिळतो. एकीकडे काश्मीरात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटकांना वाचवणारे सय्यद आदिल शाह कुठे, ते हॉटेल मालक कुठे ज्यांनी पर्यटकांकडून एक पैसाही घेतला नाही, ते काश्मीरचे ड्रायव्हर कुठे ज्यांनी पर्यटकांना एअरपोर्टवरती सोडलं आणि त्यांच्याकडनं सुद्धा एक रुपयाही घेतला नाही, ते काश्मीरी कुठे ज्यांच्या डोळ्यात पाणी होतं आणि ते पर्यटक वाचावेत यासाठी प्रयत्न करत होते. ये आप पर हमला नहीं, ये हम पर हमला है असं सांगणारे आणि पर्यटकांना पाणी ज्यूस देणारे काश्मीरी कुठे आणि हे पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री कुठे ज्यांचं विधान म्हणजे पाकिस्तानचा खरा चेहरा काय आहे हे दाखवायला पुरेसं आहे.
इस्लामाबादमध्ये पत्रकारांशी बोलताना दार यांनी केलेलं वक्तव्य काय आहे ते पहा. पहा काय म्हणालेत पाकिस्तानचे उपपंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री इशाक दार. इशाक दार असं म्हणतात की सिंधू करार रद्द करणं म्हणजे युद्धाचं कृत्य मानलं जाईल. भारताने पाकिस्तानवर हल्ला केला तर पाकिस्तानही त्याला योग्य प्रत्युत्तर देईल. जम्मू आणि काश्मीरच्या pahalgam जिल्ह्यात बावीस एप्रिल रोजी झालेला हल्ला करणारे स्वातंत्र्य सैनिक असू शकतात. म्हणजे एकीकडे भारतात आपले दहशतवादी घुसवायचे, मग त्या दहशतवाद्यांकडून हा असा नरसंहार घडवायचा, त्याला जिहादचं नाव द्यायचं आणि एकदा हल्ला झाला की ते दहशतवादी पाकिस्तानी नाहीत असा कांगावा करायचा. कसाबला जिवंत पकडून भारताने यापूर्वीच पाकिस्तानला चपराक मारली खरी, मात्र त्यातनं पाकिस्तानचे डोळे काही केल्या उघडत नाहीयेत. त्यांच्या देशात लोकांना खायला अन्न महागलंय, देश आर्थिक दिवाळखोरीत आहे, मात्र यांच्याकडे दहशतवादासाठी भरपूर पैसा आहे. ज्यांना आपल्या देशाच्या नागरिकांची काही फिकीर नाही ते इतरांचा काय विचार करणार म्हणा. सर्वपक्षीय बैठकीत सुरक्षेत चूक झाल्याचं सरकारनं मान्य केलं, मात्र त्याला आता विरोधी पक्षांनीही पाकिस्तानवर योग्य ती कारवाई करा, आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी ग्वाही दिली आहे. उद्धव ठाकरेंची उबाठा मात्र या बैठकीला कोणीही त्यांच्यापैकी हजर नव्हतं हेही लक्षात घ्या. तो मुद्दा सध्या चर्चेत नको. मात्र पाकिस्तानच्या परराष्ट्रमंत्री जे म्हणतायत त्यावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे ते कमेंट करून नक्की सांगा. दहशतवादाला चेहरा नसतो, मात्र दहशतवाद म्हटलं की पाकिस्तान आणि पीओकेची प्रशिक्षण शिबिरं हे सारं ठळकपणे पाहायला मिळतं हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.